तर मित्रांनो, या मैदानातील पहिलाच फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय. चालू सीझन मध्ये मैदान गाजवणारा अमित शेठ भादले यांचा चिमण्या आणि त्याच्यासोबत बघताय आबांचा पाखऱ्या, ज्यांनी कालचं सुद्धा मैदानात एक नंबर केला माऊली सोबत. एवन जोडी आहे. जेव्हा जेव्हा जोड पळालाय तेव्हा तेव्हा गाडीला फुल गॅस लागलाय आणि हा पायरा मित्रांनो फिक्स झाला आहे येणाऱ्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय कुमार आणि राहुल पाटील आडोली कल्याण यांचा बिनजोडचा बेताज बादशाह मथुर आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसणार आहे घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा. मागच्या वेळेस राहुलदा पाटील बोलले होते की मुंबईचा बैल आहे, त्याच्यावरून मित्रांनो असं निदर्शन होते की घोटकरांचा सर्जा आणि मथुर हात जोड मित्रांनो आपल्याला पलताना दिसणार आहे पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये. याच्या आधी सुद्धा तीन फेऱ्या जेव्हा जोड पाळला होता तेव्हा शिरसवडी रायफल हरण्या आणि मथुर आणि घोट सर्जा या दोन्ही जोडीने एक नंबर केला होता. सामना निकाल झाला होता, तुफानचा स्पीड लागला होता आणि हा जोड बिनजोडला सुद्धा अंतराने बिनजोड या जोडीने जिंकले. आणि आता येणाऱ्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी मथुर आणि घोटकरांचा सर्जा हा जोड आपल्याला दिसणार आहे. पुढील फिक्स पाहिजे तुम्ही बघताय, ज्या नंदीने अखंड महाराष्ट्राला बैलगाडा क्षेत्राचा वेळ लावलाय असा आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी सुंदर बॉस नक्की कोणासोबत, तर हेडुटण्याचा सुंदर, हेडुटण्याचा सुंदर आणि सुंदर बॉस, सुंदर सुंदर ही जोडी आपल्या येणाऱ्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात दिसणार आहे. हा सुद्धा पायरा फिक्स झाला आहे. तुफानाचा स्पीड लागतो या जोडीला आणि जेव्हा जेव्हा हा जोड एकच जोटत आलाय तेव्हा तेव्हा जोडीने गुलाल घेतलाय आणि पुन्हा एकदा मोठा मैदान, त्याच्यामुळे पुन्हा एकदा हेच नियोजन झालं आहे. सुंदर बॉस आणि हेडुटण्याचा सुंदर तो मुंबई बिनजोड सुद्धा गाजवतो आणि बॉस सोबत घाटावरती सुद्धा आपला पलताना दिसतो. तर हा सुद्धा टॉप पायरा आपला या मैदानात नक्कीच दिसणार आहे. पुसेगाव हिंदकेसरी मैदानातील पुढील टॉप पायरा तुम्ही बघता फिक्स झालेला सर्वात मोठा टॉप पायरा बोलता येईल. अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी, जी जोडी आताच पाळली होती आणि एक नंबर केलं केला होता दादा सरकार यांच्या नावातील सध्या टॉपमध्ये पळणारा सर्जा दादा आणि त्याच्यासोबत दिसणारे छत्रपती संभाजीनगरच्या अनबान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, लखन आणि सर्जा हा एवन जोड मित्रांनो आपल्या या मैदानात पळता पळताना दिसणार आहे. फॉर्च्युनर मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरला होता लखन, त्याच मैदानामध्ये बकासूर सोबत ट्रॅक्टर घेतला होता सर्जाने. त्याच्यानंतर हे दोन्ही नंदी प्रत्येक मैदानामध्ये एक नंबर करत आहेत, त्याच्यामुळे हा सुद्धा पायरा आपल्या या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात दिसणार आहे. आणि मित्रांनो खरंच सर्जा सुद्धा फुल फॉर्मला आहे, लखन सुद्धा फुल फॉर्मला आहे, त्याच्यामुळे या गाडीला तुफान असा गॅस लागणार आहे. सर्जा आणि लखन हा जोड पुसेगाव हिंदकेसरीसाठी सज्ज. पुढील जवळजवळ फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राची एवन जोडी दोन हजार तेवीस पुसेगाव हिंदकेसरीची मानकरी जोडी बाळासाहेब माने घरणिकी यांचा घरणिकीचा राजा आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसणार आहे दोरलीकरांचा हेमंत शेठ फुलोरे दोरली यांचा महान भारत केसरी पुसेगाव हिंदकेसरी आणि यावर्षीचा पेडगाव हिंदकेसरी हरण्या एवन जोड आहे. कालच्याच मैदानात या जोडीने गुलाल घेतला आहे. भरपूर दिवस हा पायरा होत नव्हता, परंतु हा पायरा काल जुळून आला आणि जोडीने दाखवून दिलं की जोड काय करू शकते. फुल स्पीड लागला होता, टॉप मध्ये निकाल घेतला होता तो राजाने आणि हरण्याने. फायनलला सुद्धा सुंदर गाडी पळली. आणि मित्रांनो, येणाऱ्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये हीच जोडी आपल्याला दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. तुफान असं स्पीड लागतो हरण्याला आणि राजाला. हा सुद्धा एक संभावित आणि टॉप पायरा आहे. पुढील जवळजवळ फिक्स झालेला टॉप पायरा तुम्ही बघताय, पब्लिकचा भिताड म्हणून ज्याची ओळख असा वाटेगावकरांचा बादल आणि त्याच्यासोबत आपला दिसणारा पैलवान अभिजित भैया पवार व स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा. मोठ्या मोठ्या मैदानामध्ये या जोडीचं नियोजन होतं आणि ही जोड ज्या ज्या मैदानात पडलाय त्या त्या मैदानात या जोडीचा गुलाल फिक्स आहे. कालच्या मैदानात वेगाचा शेवट सर्जाची हार झाली, परंतु मोठा कमबॅक आपल्याला पुसेगाव हिंदकेसरी मैदानात सर्जा नक्कीच करून दाखवेल. पल्ला सुद्धा मित्रांनो चांगला आहे आणि जेवढा मोठा पल्ला तेवढा मित्रांनो सर्जा निकालात घुसतो. सर्जा आणि वाटेगाव बादल हा सुद्धा एक पायरा जवळजवळ फिक्स झाला आहे. टॉप गाडी पळेल. हा सुद्धा एवन पायरा आपला पुसेगावला दिसणार आहे. पुढील आता काही संभावित पायरे सांगतो, परंतु मित्रांनो ते पायरे देखील फिक्स होण्याची शक्यता आहे. मागच्या वेळी सुद्धा पेडगावला पंधरा पैकी मी आठ पायरे संभावित सांगितले, त्याचे त्यातले मित्रांनो चार पायरे जवळजवळ फिक्स झाले होते. चला तर बघूया काही संभावित आणि फिक्स पायरे. तर पुढील मित्रांनो एक संभावित पायरा तुम्हाला सांगतो, कंदूरचा राजा उर्फते माणिक गायकवाड यांचा कंदूरचा राजा नक्की कोणासोबत, तर कालच्याच नऊ बारा मैदानामध्ये चिक्याचा आणि साखरवाडीच्या बावराचा ज्यांनी पराभव केला असा तांडव तांडव आणि कंदूरचा राजा ही सुद्धा येऊन जोड आपल्या या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात दिसू शकते. ताईंचं टॉप नियोजन असतं, त्याच्यामुळे हा सुद्धा जोड आपला या मैदानात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर पुढील पायरा तुम्हाला सांगतो, शाकीरभाईंचा शाकीरभाईंचा राजा शाकीरभाईंचा राजा ज्याचे नवीन मालक सुद्धा आहे, तर शाकीरभाई सुद्धा नियोजन करतात, असा राजा आपला दिसू शकतो. अमित भागले यांचा वादळ, ज्याला तुफान वेग आहे, त्यांच्या नावाने तसं चिमण्या शंभू पाळतात तसा वादळला सुद्धा तुफान वेग आहे. वादळ आणि शाकीरभाईंचा राजा ही सुद्धा एवन जोड आपल्या या मैदानात पळताना दिसू शकते. त्याच्यानंतर मुंबई बिनजोड गाजवणारे एवन जोडी मित्रांनो तुम्हाला सांगतो, मिलिंद शेठ पाटील कोळसगाव यांचा भुंगा भुंगा आणि त्याच्यासोबत आपलं दिसू शकतो ज्या नंदीची अखंड महाराष्ट्रात सध्या चर्चा चालू आहे असा शॉटगन मेहरबान शॉटगन मेहरबान आणि भुंगाडॉन मोठ्या मोठ्या हिंदकेसरी मैदानामध्ये हात जोड आपला पळताना दिसतो. आणि येणाऱ्या येणाऱ्या या टॉप सर्वात मोठं पुसेगाव हिंदकेसरी मैदान, पहिलं हिंदकेसरी मैदान, या मैदानात भुंगा आणि मेहरबान हात जोड आपला पळताना दिसेल.
त्याच्यानंतर पेडगाव हिंदकेसरी या वर्षीचा मानकरी शिरसवडी रायफल. शिरसवडी रायफल नक्की कोणासोबत? तर बैलगाडी क्षेत्रातील अजून एक देखणा नंदी अपशिंगेकरांचा चित्रा चित्र्या, ज्याचा स्पीड सुद्धा टॉप आहे आणि दिसायला सुद्धा खूप देखणा आहे असा चित्र्या आणि शिरसवडी रायफल ही सुद्धा एवन जोड आपल्याला नक्कीच दिसू शकते. त्याच्यानंतर मोहेश्वर धुमाळ यांची नवीन खरेदी, त्यांनी कालच्याच कोकरोड मैदानामध्ये गुलाल घेतला असा महाराज. महाराज नक्की कोणासोबत? तर नाशिकचा आशिक विराट मोहिल शेठ धुमाळ यांच्या नियोजनात कधी कधी पळताना दिसतो असा विराट आणि महाराज हा जोड आपल्याला येणाऱ्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसू शकतो. तुफान वेग लागेल या सुद्धा जोडीला. त्याच्यानंतर अखंड महाराष्ट्राचा लाडका, ज्या नंदीने खूप संघर्ष केला आहे, आदतमध्ये मैदान गाजवले होते, त्याच्यानंतर त्याच्यानंतर दुखापतग्रस्त होता, असा दुखापतीतून पुन्हा एकदा कमबॅक करून उभा राहिला असा अखंड महाराष्ट्राचा लाडका रुस्तम हिंद केसरी मैब्या. मैब्या मैब्या नक्की कोणासोबत? तर वडकी मैदानात ज्याच्यासोबत पाळला तो सर्जा आणि मैब्या, तोच जोड आपल्या पुसेगाव मैदानात पाळताना दिसेल. आणि मित्रांनो, हा पायरा तर जवळजवळ फिक्स झाला आहे, मैब्या आणि सर्जा, तुफानाचा वेग लागेल या सुद्धा गाडीला. त्याच्यानंतर मित्रांनो अजून एक फिक्स पायरा सांगतो. वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये ज्या जोडीने मथुर आणि चिमण्या, बिंजोडचा बादशाह मथुर आणि चिमण्याचा पराभव केला अशी एवन जोडी आदत वासरा नातेपुतेकरांचा सचिन आणि लक्ष हा सुद्धा मित्रांनो पायरा फिक्स झाला आहे. पुन्हा एकदा सांगतो, नातेपुतेकरांचा सचिन आणि लक्ष एवन जोड आणि ज्या जोडीने वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये दोन नंबर सुद्धा केला होता अशी एवन जोड मित्रांनो आपला सोबत पळताना दिसणार आहे. या सुद्धा जोडीला तुफान असा वेग लागेल, कारण आपण वडकी हिंदकेसरीमध्ये बघितलंयच. त्याच्यानंतर दहीगावकरांचा पाखऱ्या, दहीगावकरांचा पाखऱ्या नक्की कोणासोबत? तर शनी शिंगणापूर चित्र्या. वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये गुलालपात्र गाडी झाली होती, तीच गाडी आपल्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसेल. दहीगावकरांचा पाखऱ्या आणि शनी शिंगणापूर चित्र्या एवन जोडी मित्रांनो पळते ही सुद्धा. त्याच्यानंतर अजून एक टॉप पाहायला सांगतो, संतोष तोडकर यांचा घरचा साथ साई आणि सुंदर. साई आणि सुंदर, भरपूर बैलगाडा मालकांना इच्छा असते की गुलाल आपल्या घरच्या नंदीलाच मिळावा, त्याच्यामुळे हा घरचा साथ सुद्धा आपलं नियोजन दिसू शकतो. सुंदर आणि साई दोन्ही नंदी आपला या एका मैदानात पळताना दिसू शकतात. त्याच्यानंतर भुक्कुम मैदानामध्ये, भुक्कुम अंगणवाडी मैदानामध्ये ज्या जोडीने गुलाल घेतला होता अशी एवन जोडी शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलेट आणि चचेगावकरांचा जलवा यांनी कोरेगाव हिंदकेसरी मैदान गाजवलं आहे. हा सुद्धा जोड आपल्या या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसू शकतो.
त्याच्यानंतर एम पी वरून मित्रांनो जी टॉप जोडी येते मोठ्या मोठ्या मैदानामध्ये शेरा आणि डोंगरिया, शेरा आणि डोंगरिया हा, हा सुद्धा जोड आपला या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकतो, शेरा आणि डोंगरिया. त्याच्यानंतर सर्जा एक हजार एक, राहुलभाई पाटील यांच्या दावणीतील नवीन खरेदी सर्जा एक हजार एक जो बिनजोड गाजवत आहे तो नक्की कोणासोबत, तर वडकी मैदानामध्ये ज्याच्यासोबत गटपात झाला होता असा भारत भारत आणि सर्जा हा जोड मित्रांनो आपला या मैदानात पळताना दिसू शकतो. सेमीला सुद्धा मैब्याला टप दिली होती, दोन नंबरला गाडी उतरली होती, खूप सुंदर गाडी पळली होती. हेच नियोजन आपल्या या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात दिसू शकतं. त्याच्यानंतर विठ्ठल नानांचा तेजा, विठ्ठल नानांचा तेजा नक्की कोणासोबत, तर फौजी ग्रुप बुलढाणा, बुलढाण्याचे अनबन शान बुलढाणा एक्सप्रेस बब्या, सडक चौदा मैदान एक नंबरचा मानकरी बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि विठ्ठल नानांचा तेजा हा जोड आपला या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसू शकतो. या सुद्धा जोडीला तुफान स्पीड लागतो, याच्या आधी सुद्धा ही जोडी पळताना दिसली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुढील अजून एक संभावित पायऱ्या सांगतो, विसापूरकरांचा कार्तिक, विसापूरकरांचा कार्तिक नक्की कोणासोबत, तर खरसुंडीकरांचा बाब्या, बाब्या बाब्या डॉन आणि कार्तिक हा सुद्धा एक संभावित आणि टॉप पायरा आपल्या या मैदानात दिसू शकतो. तुफान असं स्पीड लागेल या सुद्धा जोडीला. त्याच्यानंतर एम एम नानांचा राजा, एम एम नानांचा राजा नक्की कोणासोबत, तर उर्मते माळशी गायकवाड यांचा अर्जुन आणि एम एम नानांचा राजा हा सुद्धा जोड आपल्या या मैदानात पळताना दिसू शकतो. आणि या जोडीने पब्लिकने लखन आणि बकासूरचा पराभव केला होता, तुफानाचा स्पीड आहे या सुद्धा जोडीला, हा सुद्धा एक संभावित आणि टॉप पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. त्याच्यानंतर किरणप्पा शाळगाव आणि उत्तम शेटगवळी यांचा रायना, रायना नक्की कोणासोबत, तर बावधनकरांचा लक्षा, बावधनकरांचा लक्षा आणि रायना हा सुद्धा एवन जोड आपल्या या मैदानात पळताना दिसू शकतो. भारतचा मित्रांनो पायरा नक्कीच सांगेल, अजून एक व्हिडिओ घेऊन येईल तेव्हा, परंतु रायना आणि लक्षा या सुद्धा जोडीला तुफान असा स्पीड लागेल.
पुढील संभावित पायरा तुम्हाला सांगतो, परंतु या जोडीचं नियोजन होण्याची दाट शक्यता आहे. अशी अखंड महाराष्ट्राची एवन जोडीची जोडी सलग सात वेळा अपराजित राहिली होती. कारुंडेचे अनबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या, कारुंडे एक्सप्रेस चिक्या नक्की कोणासोबत, तर अखंड महाराष्ट्राचा लाडका ज्या नंदीने पुसेगाव पेडगाव अशी नामांकित मैदानं गाजवली आहेत, बारावेला हिंदकेसरी झालाय असा अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर आणि चिक्या ही एवन जोडी आपला पालताना दिसू शकते. आणि फॉर्च्युनर मैदानात देखील नियोजन झालं होतं, परंतु मैदान दुसरं झाल्यामुळे हा जोड पाळला नव्हता, परंतु मोठ्या मोठ्या मैदानामध्ये चिक्या आणि बकासूर हा जोड आपला नक्कीच पळताना दिसतो. तर मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉप पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. त्याच्यानंतर सातारा एक्सप्रेस बलमा, सातारा एक्सप्रेस बलमा नक्की कोणासोबत, तर सासवडकरांचा बादल, दोन्ही सुद्धा भक्कम शरीरयष्टीची बैलं, दोन्ही नंदी आपल्या या मैदानात पळताना दिसू शकतात सासवड बादल आणि सातारा एक्सप्रेस बलमा. तुफान असं स्पीड लागेल. त्याच्यानंतर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी धावण्यातील सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी नक्की कोणासोबत, तर Gaja four by four, Gaja four by four आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा सुद्धा टॉप पायरा आपला नक्की दिसू शकतो. तर कशी वाटले अपडेट?